महायुती सरकारचा धिक्कार असो. अरे आनंदाचा शिधा भेटलाच पाहिजे. अरे आनंदाचा शिधा भेटलाच पाहिजे. अरे दीपावली गोड झाली झालीच पाहिजे. फसवेगिरी सरकारचा धिक्कार असो. महायुती सरकारचा धिक्कार असो. निवडणुकीपूर्वी खोटे आश्वासन देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. निवडणुकीपूर्वी खोटे आश्वासन देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण आहोत चाकूर तहसीलच्या प्रांगणामध्ये. या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत हे आपण या ठिकाणी त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, आज आपण या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिले आहे, नेमक्या मागण्या काय आहेत?
या महायुती फसव्या सरकारनं आपल्या निवडणुकीच्या काळात जे काही योजना जाहीर केल्या होत्या, एकूण 9 योजना बंद केल्यात. त्याच्यापैकी एक योजना म्हणजे आनंदाचा शिधा. ह्या आनंदाचा शिधा दीपावलीसारखा एवढा मोठा सण असताना शेतकऱ्याला एवढा मोठा पाऊस पडला, एवढं मोठं ओला दुष्काळ झाला, एवढं मोठं नुकसान झालं असताना सुद्धा आनंदाचा शिधा दीपावलीला येऊ अशी अपेक्षा होती, परंतु या सरकारनं ही सुद्धा योजना बंद केली. याच निषेधात आम्ही युवासेना लातूर जिल्ह्याच्या वतीने आज चाकूर तहसीलदार साहेबांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांना आम्ही जी आनंदाची जी पिशवी होती त्याच आनंदाच्या पिशवीमध्ये आम्ही रवा, साखर, तेल जे काही आनंदाचा शिधा होता त्यांच्यामार्फत आम्ही त्यांना सुपूर्द केलेला आहे.
निश्चितच या ठिकाणी आनंदाचा शिधा जो आहे, ही जी योजना होती या महायुती सरकारनं काढलेली ही योजना होती आणि ती सध्या बंद आहे. नेमकं बंद असण्यामागचं कारण आणि सद्यस्थितीमध्ये आवश्यकता आहे की नाही हे आपण त्यांच्याकडनं जाणूया. काय सांगाल की खरंच या योजनेची जनतेला आवश्यकता आहे का?
नाही, निश्चितपणे आवश्यकता होती आणि तुम्ही द्या म्हणलात. द्या म्हणल्यानंतर तुमचं काम होतं की ते सामान्य नागरिकापर्यंत ते व्यवस्थितरित्या पोहोचलं पाहिजे होतं. पण आज बळीराजा एवढ्या मोठ्या आर्थिक संकटात आहे आणि पाऊस पण पडत नाही, अतिवृष्टी झालेली आहे. त्या अनुषंगाने सुद्धा शेतकरी आज अडचणीत आलेला आहे आणि लोकांकडे आता सोयाबीन काढण्यासाठी सुद्धाचे पैसे आलेले नाही आहेत अजून. सरकार म्हणते की आम्ही पैसे टाकलेत, पण अजून बरेचसे शेतकरी आहेत की त्यांच्याकडे अजून पैसे आलेले नाहीत. मग हे आनंदाचे शिधा बंद करायचं काय कारण? म्हणजे तुम्ही फक्त निवडणुकीच्या वेळेसच ही आनंदाची शिधा देणार का? आणि त्या आनंदाच्या शिधेमधून तुम्ही लोकांची मते मिळून सत्तेवर बसणार का? मग तुम्हाला जर हे फसव्या योजना करायच्या होत्या तर तुम्ही लोकांना वेड्यात का काढलं? आज आम्ही तहसीलदार साहेबांना आनंदाची शिधा आम्ही त्यांना सप्रेम भेट दिलेली आहे, जेणेकरून मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि महाराष्ट्रातील सर्व मंत्री यांनासुद्धा ते आनंदाची शिधा पोहोचली पाहिजे. तहसीलदार साहेबांमार्फत आम्ही ते दिलेले आहे आणि आमची मागणी राहील की आनंदाची शिधा ताबडतोब सामान्य नागरिकांना तुम्ही वाटप करावी, अन्यथा आगामी काळात शिवसेना युवासेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच आज या ठिकाणी एक ज्येष्ठ नागरिक आहेत, यापुढं यांच्याकडनं जाणून घेऊया. खरं आनंदाचा शिदा जो आहे तो आपल्याला भेटला होता का?
आनंदाचा शिधा आहे, त्या भेटला होता, चालू होता, दरवर्षी येत होता, या वर्षी नाही.
हां हां हां. चांगली स्कीम होती का ती?
चांगली होती, हां, मिळाली नाही.
हां, मग यावर्षी मिळाले की नाही? नेमकं काय सांगाल की खरंच हे चुकीचं आहे का चांगलं आहे?
चुकीचं आहे.
हां, आनंदाचा शिदा मिळाला पाहिजे.
आनंदाचा शिधा मिळाला पाहिजे, वर्षा मिळतोय, आमदा नाही, बंद केल्यात.
हां, मग या शासनाची जी योजना आहे खरंच स्तुत्य होती आणि जर स्तुत्य होती तर यावर्षी लागू नाही, मग काय सांगाल या संदर्भात, काय वाटतं?
काय वाटते कामापुरता रामा म्हणले, हा काम झालं की झालं.
हां हां. कामापुरता मामा असं त्यांनी म्हटलेलं आहे. खरंच कामापुरता माणूस असतो का, हा प्रश्न या ठिकाणी त्यांनी उपस्थित केला आहे. काय सांगाल?
सर, आता हे सांगायचं सगळ्यांना बाबांना तर सांगितलं आहे, कामापुरता मामा आणि ताकापुरती मामी.
ताकापुरती हां.
मामी. आणि जर निवडणुकीच्या तोंडावर आनंदाचा सिद्ध देणार तर लाडकी बहीण योजना करणार तर शेतकऱ्याला कर्जमाफी करतो म्हणल्यात, कर्जमाफी झालं नाही. आता तर म्हणले की सहकार मंत्र्यांनी सांगितले जळगावमध्ये, आम्ही फक्त निवडणुकीपुरतंच बोलतो की बाबा शेतकऱ्याला नाद लागला आहे, निवडणुकीपुरतं आम्ही काही बी सांगतो, आश्वासन काय देतो, खोटारडे आश्वासन देतो. आता माझ्या गावातली परिस्थिती आठवडा पंचायत समितीमध्ये डोक्यानं जायचा रस्ता कसला असतो साहेब? डोक्यानं जायचा रस्ता करतो मला ते. अहो, डोक्यानं जायचं सोडून झाडानं पार मिळून गेला की तुम्ही आंदोलन करून मी झाडं काढले. डोक्यानं जायचा रस्ता सोडून गाडीनं जायचा रस्ता नाही, चलत जायचा येणार नाही. या सरकार जे आहे ना, फसवं सरकार आहे. फक्त निवडणुकीपुरतेच आश्वासन खोटारडे देऊन निवडून येऊन आल्यानंतर सगळे सरळ सांगून दिलेत. आणि हिंमत बी किती आहे बघा सांगायची, आम्ही खोटे आश्वासन देतो म्हणून. खोटे आश्वासन देणं सरकार आहे. आनंदाचा शिधा ह्या दिपावलीमध्ये द्यायला पाहिजे होता. का द्यायला पाहिजे होता? का तर पूरग्रस्त पुरा पाणी पडून सगळं वाहून गेले जमिनी. आणि ह्या दिपावलीमध्ये आनंदाचा शिधा दिला असता तर लोकांना जरा आणखी आनंद वाटला असता, दिपावली खुशीने लेकरं बाळं खाल्ले असते. हेच आमचं सांगायचं आहे, बाकी काय नाही.
निश्चितच यावर्षी शेतकऱ्यावरती हे जे मोठं संकट कोसळलेलं आहे आणि या पूरग्रस्त अतिवृष्टी भागातल्या शेतकऱ्यांना आनंदाचा शिदा देणं अपेक्षित होतं, मात्र ही जी योजना आहे ही निश्चितपणे फसवी ठरली आहे का असा प्रश्न या ठिकाणी त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हे आनंदाचा शिदा हा भेट दिलेला आहे, तहसीलदारामार्फत हा आनंदाचा शिदा भेट दिलेला आहे. अशा प्रकारच्या योजना ज्या स्तुत्य होत्या, चांगल्या होत्या, आज त्याची गरज होती, त्या योजना पूर्ववत कराव्यात अशी त्यांची या ठिकाणी मागणी आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर, लातूर.